कृषिमंत्री Manikrao Kokate यांच्या राजीनाम्याचा आज फैसला होण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar आज कोकाटेंशी चर्चा करण्याची शक्यता आहे आणि या भेटीनंतर Ajit Pawar मुख्यमंत्री devendra fadnavis यांची सुद्धा भेट घेणार आहेत. माणिकराव कोकाटेंना अभय मिळणार की त्यांचा पत्ता कट होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर पावसाळी अधिवेशन नुकतंच पार पडलेलं आहे आणि या अधिवेशनादरम्यान विधिमंडळामध्ये कृषिमंत्री Manikrao Kokate यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर त्यांच्या राजीनाम्याची मागणी विरोधकांनी जोरकसपणे लावून धरलेली आहे. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी सुद्धा कारवाईचे संकेत दिलेले होते, तसंच कोकाटे यांना भेटण्यासाठी सुद्धा बोलावलेलं होतं. आज मुंबईमध्ये उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि कृषिमंत्री Manikrao Kokate यांच्या भेटीची शक्यता आहे. Manikrao Kokate यांच्यावर कारवाई केली जाणार की नाही हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत आमच्या प्रतिनिधी सीमा आढे. सीमा, आपण पाहतोय आज कृषिमंत्री कोकाटे आणि उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांची भेट होण्याची शक्यता आहे. कोकाटेंना अभय मिळणार की त्यांचा पत्ता कट होणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. साधारण या भेटीची शक्यता कधी आहे, काय या संदर्भातले अपडेट्स आहेत?
नक्की श्वेता, कृषी मंत्री Manikrao Kokate यांचा रमी खेळतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर विरोधकांनी त्यांच्या राजीनाम्याची मागणी ही उचलून धरलेली आहे. काल सुद्धा ठाकरे गटाच्या नेत्यांनी राज्यपालांची भेट घेतली आणि अशा मंत्र्यांवरती कारवाई लवकरात लवकर झाली पाहिजे याबाबतची मागणी त्यांनी केली आणि पत्र सुद्धा दिलं. त्यानंतर सरकारी पातळीवर सुद्धा म्हणजे जे सरकारमधले वरिष्ठ नेते आहेत त्यांनी सुद्धा संकेत दिलेले होते की लवकरच Manikrao Kokate यांच्यावरती कारवाई जी आहे ती करण्यात येईल. उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी माध्यमांशी बोलताना असं सांगितलेलं होतं किंवा संकेत दिलेले होते कोकाटे यांच्यावरती कारवाईचे, मात्र अद्यापही कोणतीही कारवाई जी आहे ती त्यांच्यावरती झालेली नाही किंवा भेट उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि कृषी मंत्री Manikrao Kokate यांची झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत नाही. मागील 2 दिवसापासून Manikrao Kokate हे मुंबईमध्ये आहेत, मात्र Ajit Pawar हे मुंबईमध्ये नसल्यामुळे त्यांची भेट जी आहे ती होऊ शकलेली नव्हती. मात्र आज ही भेट होण्याची शक्यता ही वर्तवली जाते. सध्या मंत्री Manikrao Kokate ट्रायडेंट हॉटेलमध्ये असल्याची माहिती आहे आणि या ठिकाणाहून काही वेळात ते मंत्रालयाच्या दिशेने निघतील आणि आज आपल्याला माहिती आहे की 12 वाजता कॅबिनेटची बैठक आहे आणि या बैठकीनंतर उपमुख्यमंत्री Ajit Pawar आणि Manikrao Kokate यांची भेट होण्याची शक्यता ही वर्तवली जाते. खरं तर Manikrao Kokate यांच्याशी बातचीत केल्यानंतर त्यांनी असं म्हटलेलं होतं की लवकरच मी अजित पवारांची भेट घेणार आहे आणि खरं तर त्या भेटीनंतरच आपल्याला खरं तर याबाबतची स्पष्टता मिळेल की Manikrao Kokate यांच्यावरती कारवाई होणार की पुन्हा एकदा त्यांना पाठीशी घालण्यात येणार. कारण आतापर्यंत त्यांनी शेतकऱ्यांबद्दल त्यांनी वादग्रस्त वक्तव्य केलेली आहे, त्या संदर्भात कोणतीही कारवाई त्यांच्यावरती झालेली नव्हती. सोबतच त्यांचा जो व्हिडिओ व्हायरल झाला रमी खेळतानाचा, त्यानंतर अनेक संतप्त प्रतिक्रिया राज्यभरामधून सुद्धा उमटल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. त्याचा निषेध सरकारमधील काही नेत्यांनी सुद्धा व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळत होतं. त्यामुळे आजच्या दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडी अत्यंत महत्त्वाच्या ठरणार आहे. कॅबिनेट बैठकीमध्ये तर भेट होणारच आहे, मात्र त्यानंतर Ajit Pawar आणि कोकाटे यांच्यामध्ये नक्की काय संभाषण होणार, नक्की काय चर्चा होणार आणि त्याच्यानंतर काय नक्की त्यांच्यावरती कारवाई करण्यात येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. आज संध्याकाळी ताजलँड्स एंडमध्ये पक्षाची बैठक सुद्धा पार पडणार आहे. त्या बैठकीमध्ये Ajit Pawar कोकाटे यांना नक्की काय सूचना देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. संध्याकाळपर्यंत नक्की भेट होते की काय होते की नाही होत हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण गेल्या 2 दिवसापासून अजित पवारांची भेट घेण्यासाठी Manikrao Kokate हे मुंबईमध्ये आहेत, मात्र Ajit Pawar मुंबईमध्ये नसल्यामुळे ही त्यांची भेट होऊ शकलेली नव्हती. आज ही भेट होण्याची शक्यता ही दाट आहे आणि त्यानंतर त्यांच्यावरती काही कारवाईचे संकेत Ajit Pawar देतात का हे पाहणं महत्त्वाचं असेल.
अगदी. अगदी धन्यवाद सीमा दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.